तुम्हाला माहिती आहे का, भारतात एक असं रेल्वे स्टेशन आहे ज्याचं नावच नाही. हो खरंच, ना बोर्डावर काही लिहिलेलं ना नाव, पण तरी पण ट्रेन थांबते, लोक तिकीट घेतात, प्रवास करतात. हे स्टेशन आहे पश्चिम बंगालच्या बर्धमान जिल्ह्यात. 2008 पासून सुरू आहे आणि रोज पॅसेंजर ट्रेन इथून जाते. आधी याचं नाव रैनागर ठेवलं होतं, पण जवळच्या दोन गावात भांडण झालं, दोघांनाही आपलं नाव हवं होतं. मग काय, वाद कोर्टात गेला आणि तोपर्यंत रेल्वेनं बोर्डावरचं नाव काढून टाकलं. तेव्हापासून हे बेनाम स्टेशन म्हणूनच ओळखलं जातं. लोक म्हणतात आता त्या पिवळ्या रिकाम्या बोर्डवरूनच स्टेशन ओळखता येतं. आणि गंमत म्हणजे रविवारी हे स्टेशन बंद असतं. त्या दिवशी स्टेशन मास्टरला शहरात जाऊन हिसाब द्यायचा असतो. त्यामुळं रविवारी सुट्टी घेणारं हे पहिलं स्टेशन म्हणता येईल. नाव नाही, ओळख नाही, पण प्रवास मात्र सुरूच. तुम्ही बघितलंय का कधी हे स्टेशन? कमेंटमधून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी पाहत रहा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.